मराठवाड्याच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री तालुक्यातील बोरगाव अर्ज येथील यशवंत विद्यालय या शाळेतील दोन हजार चार वर्षीच्या दहावीचे माजी विद्यार्थी तब्बल वीस वर्षांनी एकत्रित भेटले आणि या भेटीच्या दिवशी या माजी विद्यार्थ्यांनी एकमेकांना प्रेमाचं आलिंगन देत जुन्या आठवणी ताज्या करत अनेकांनी भूतकाळाकडे वळून बघत कडू गोड आठवणीच्या शिदोऱ्या यशवंतच्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये रविवारी उघडल्या. धकाधकीच्या जीवनामध्ये मागे वळून बघायला कोणाला वेळ मिळत नाही, परंतु गेट टुगेदर या निमित्तानं दोन हजार चार या वर्षी दहावीमध्ये शिकणारे वर्ग मैत्रिणी हे पालक म्हणून वावरताना पुन्हा त्या आठवणीमध्ये एकत्र आले. रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी यशवंत विद्यालयाच्या प्रांगणामध्ये गेट टुगेदर करण्याचा प संकल्प प्रत्यक्षामध्ये उतरला. या प्रसंगी सर्व शिक्षकांचा सन्मानचिन्ह आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थिनी आणि विद्यार्थी यांनी आपल्या मनोगतातून जुन्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षक गणपत गावंडे हे, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश कळम, अनिल वाणी, देवानंद व्यवहारे, शंकर मालोदे, कानबा घोगडे, राजूसिंग ठाकूर, संजय पाखरे, किरण वाघ, प्रकाश काथार, हरिश्चंद्र शिंदे, अरुण साळवे, काकासाहेब सुस्ते, पत्रकार दादासाहेब काळे यांच्यासह अनेक शिक्षक या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी संतोष साबळे, सीमा हिरवाळे यांनी सूत्रसंचालन केलं. अर्जुन वांढेकर यांनी आभार मानले. प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.